उजनी कालवा देगाव शाखा सरळ खरेदी पद्धतीने कालव्यावरील संपादित केलेल्या शेतधारकांना विशेष अनुग्रह अनुदान मंजूर करण्याबाबत बळीराजा प्रकल्पग्रस्त संघर्ष संघटनेच्या मेळावा संपन्न. मौजे देगाव, बसवेश्वर नगर, सलगरवाडी, नेहरू नगर, प्रताप नगर, सोरेगाव व कुमटे या भागातून उजनी धरणाचे देगाव मुख्य कालव्यासाठी सन 2000 ते 2013 या कालावधीत येथील शेकडो शेतकऱ्यांची शेतजमीन 894 भूसंपादन कायदा अस्तित्वात असताना सुद्धा परिपत्रकानुसार सरळ खरेदी पद्धतीने शेतकऱ्यांच्या मौल्यवान जमिनी खरेदी करण्यात आली होती. त्याविरोधात आज सोलापुरात BalirajaPrakalpGrastSanghrashSanghtna Maharashtra यांच्या वतीने शेतकऱ्यांच्या मागणीसाठी भव्य मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्याला प्राध्यापक निलेश ठाकरे, मधुकर निस्ताने, गौतम खंडारे, निकिता शेंडे, विश्वास दादा राठोड व इतर मान्यवर उपस्थित होते.
मागण्या ऐकतील, तुमच्या समस्या ऐकतील आणि ताबडतोब तुमचे प्रश्न या सभागृहामध्ये मांडण्याचा प्रयत्न करतील.
आज सांगायचं म्हणजे साहेब, 2004 पासून संघर्ष चालू आहे. 2004ला आम्ही देगाव शेतकरी, माझे वडील शेतकरी, मी तेव्हा दहावीला होतो, तेव्हा मी बघायचो यांचे संघर्ष. तेव्हा हे शेतकरी लोकांचं जेव्हा
जिल्ह्यातील माझ्या सगळ्या प्रकल्पग्रस्त बांधवांचं, आयोजन समितीचं मी आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो.
प्रकल्पग्रस्त संघर्ष संघटनेच्या संचलित या विदर्भात काही काही निर्णय झालेले आहेत. ते निर्णय सोलापूर उजनी कालवा, देगाव कालवा ह्या कालव्यासाठी महानगरपालिकेच्या हद्दीतली जमीन आहेत, ह्यांना कवडी मोल किंमत दिलेली आहे. त्यावेळी ते काही शेतकरी, थोडेफार शेतकऱ्यांना जास्त पैसे मिळालेले आहे, आम्हाला काहीच पैसे मिळाले नाही. असे शेतकरी 234 ते 240 शेतकरी आहेत. ह्यांना न्याय मिळण्यासाठी बळीराजा संघटनेमार्फत आम्ही आंदोलन आणि मेळावा घेतलेला आहे आणि आम्ही पाठपुरावा करत आहे.
आजचा जो मेळावा आहे हा मेळावा खऱ्या अर्थानं अन्यायग्रस्त शेतकऱ्यांचा आहे. ज्या शेतकऱ्यांनी उजनी प्रकल्पाच्या कालव्यांसाठी आपल्या महानगरपालिकेच्या हद्दीत येणाऱ्या अत्यंत करोडोच्या किमतीच्या जमिनी सरकारनं यांच्या 6 जून 2006च्या GR प्रमाणे संपादित केल्या, सरळ खरेदी पद्धतीने संपादित केल्या, ज्यामध्ये या शेतकऱ्यांचे संवैधानिक न्यायालयात जाण्याचे मूलभूत अधिकार आहे ते सुद्धा काढून घेतले आणि यांना न्यायालयात सुद्धा जाता येत नाही. अशाच प्रकारची या शेतकऱ्यांची जी फसवणूक झाली, त्या तत्कालीन सरकारनं जी फसवणूक केली आणि यावर BalirajaPrakalpGrastSanghrashSanghtनेनं जो विदर्भामध्ये जो संघर्ष केला, त्या संघर्षाच्या ज्या 10 वर्षाचा त्या संघर्षाला इतिहास आहे, त्या संघर्षाच्या माध्यमातून या महायुतीच्या सरकारनं गेल्या 2000 24 मध्ये अत्यंत एक चांगला निर्णय घेतला. या शेतकऱ्यांना न्याय देण्याचं जे काम केलं, विदर्भातल्या 16,633 हेक्टर क्षेत्रासाठी 832 कोटी रुपये सरकारनं सानुग्रह अनुदान म्हणून मंजूर केले. त्याच धर्तीवर पश्चिम महाराष्ट्र असो, मराठवाडा असो, या ठिकाणी अशा बोटावर मोजण्यापुरते प्रकल्प आहे ज्यामध्ये 6 जून 2006च्या परिपत्रकानुसार सरळ खरेद्या झाल्या. त्या सगळ्या शेतकऱ्यांना विदर्भाच्या जो न्याय दिला शेतकऱ्यांना, त्याच धर्तीवर यांना सुद्धा सरकारनं न्याय दिला पाहिजे. आणि माझी अपेक्षा आहे, विश्वास आहे या सरकारप्रती की ते शेतकऱ्यांच्या न्यायासाठी अग्रेसर असते. जसा आम्हाला न्याय दिला तसाच या सोलापूरमधील शेतकऱ्यांना सुद्धा न्याय दिला पाहिजे. एका शेतकऱ्याला याच उजनी प्रकल्पाच्या कालव्यासाठी जवळपास करोडोचा दर दिला गेला आणि याच कालव्यासाठी ज्या शेतकऱ्यांनी सरळ खरेदी पद्धतीने जमिनी दिल्या त्या शेतकऱ्यांना मात्र फक्त 1 ते 2 लाख रुपये प्रति एकरचा दर दिला. हा अन्यायकारक आहे. म्हणून सरकारनं या शेतकऱ्यांना न्याय द्यावा यासाठी हा मेळावा सोलापूरमध्ये आज आयोजित केला.
तर काही साक्षर शेतकरी आहेत आणि काही असाक्षर शेतकरी आहेत. आता तुम्ही जे कायद्याबद्दल सांगितलं, कायद्याचे ज्ञान होण्यासाठी शेतकऱ्यांनी आपण काय योजना किंवा संघटना मार्फत काय करणार आहे?
आमचं हेच आहे की शेतकरी हा शेतीबद्दल त्याला ज्ञान असावं. आज शेतीवर जे काही शासनाचे प्रोजेक्ट आहे ते सगळे शेतीवर अवलंबून आहेत आणि मग सगळ्या प्रोजेक्टसाठी जर शेती लागते, आज ना उद्या रोज काही ना काही प्रोजेक्ट तयार होतात आणि त्या प्रोजेक्टसाठी सरकार शेती संपादन करते. आणि म्हणून संपादनाच्या संदर्भातले जे काही कायदे आहेत त्या कायद्याचं जास्तीत जास्त माझ्या शेतकऱ्यांना ज्ञान व्हावं आणि ज्ञान झाल्यावर शेतकरी आपली शेती कशा पद्धतीने सरकारच्या स्वाधीन करील, त्याचा फायदा कसा होईल. सरकारला मदत करायचीच आहे, परंतु मदत करत असताना शेतकऱ्यावर अन्याय होणार नाही हे गृहीत धरून शेतकऱ्यांनी सुद्धा त्या शेतीसाठी भूसंपादना संदर्भातले जे कायदे आहेत त्या कायद्याचं वाचन केलं पाहिजे आणि त्या अनुषंगानं आपल्याला सुरक्षित ठेवून सरकारला मदत केली पाहिजे. हे माझं धोरण आहे, या संघटनेचं धोरण आहे.